तो आषाढातच. पेरणी होऊन जमिनीतून डोके वर काढणाऱ्या पिकाला बघताना शेतकऱ्याचे डोळे खऱ्या खऱ्या अर्थाने शांत होतात. मग त्यांना ओढ लागते ती पंढरीच्या पांडुरंगाची. आषाढीच्या एकादशीला विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवायला मग तो आतुर होतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गळ्यात तुळशीमाला घालून मृदुंगाच्या चालीवर ज्ञानबा तुकाराम आणि विठ्ठलाचा गजर करत वारकरी पंढरपूरची वाट पकडतात. ऊन, वारा, पाऊस, गरमी यांना न जुमानता वारकरी प्रवास करत राहतो. देह विठ्ठलाच्या भेटीसाठी आसावला तसे मनही तळमळत असते. त्यात कोणताही खोटा नाटकी भाव नाही की खोटा दिखावा नाही. तन मन धन विठुरायाच्या चरणी विलीन होण्याची वाट पाहत असते. मैलन मैल प्रवास असो व अखेर कळसाला पाहून जयघोष निनादतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे एकरूप होऊया या विठुरायाची. मी विनंती करते आपले रामकृष्ण हरी म्हणजे श्री गोसावी सरांना की आपल्या वाणीतून श्री विठुरायाची महती अगदी थोडक्यात सांगावी.
राम जोरात घ्या सर, आवाज नाही आला. रामकृष्ण हरी. अजून जोरात, रामकृष्ण हरी. आषाढी एका वारकरी मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या युक्तीप्रमाणे सर्वांच्या चरणी नतमस्तक. आज आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्यं शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गंगा विशुद्धं निर्बाध स्पर्शं सरोविस्तम जंबितं पुण्यस्थानं स्वरालय स्थितं समाधिस्थमूर्ति नमामि गंगा गिरियोगिराज. तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदा लिंगादि साधु संन्यासी मुख्यस्त वेदांत शास्त्रार्थनितं नमो नारायणी ब्रह्मस्वरूपम. विश्वरूप, विश्वमान्य, विश्वभूषण श्रीमंत सद्गुरू जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगातून वारकरी पांडुरंगाची भक्ती, पांडुरंगाला पंढरीला जाण्याचं एका आपल्या अभंगातून सांगितलेलं आहे. पंढरी सिजारे आल्यानो संसारा, आल्यानो संसारा, देनाचा सोयरा पांडुरंग, दीनाचा सोयरा पांडुरंग, दीनाचा सोयरा पांडुरंग, दीनाचा सोयरा पांडुरंग. वाट पाय उभा भेटीसी आवडे, वाट पाय उभा भेटेसी आवडे, वाट पाय उभा भेटीसी आवडे, वाट पाय उभा भेटेसी आवडे. कृपाळू तातडे होता वेळ, कृपाळू तातडे होता वेळ, वाट पाय उभा भेटेसी आवडे, वाट पाय उभा भेटेसी आवडे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, भक्ताची वाट पाहणारा देव फक्त पंढरपूरमध्ये आहे, पांडुरंग. आणि पुढे सांगतात, मागे परिहारे पुढे नाही सीने, मागे परिहारे पुढे नाही सीने, झाली या दर्शन एक वेळा, झाली या दर्शन एक वेळा. तुका म्हणे नेती अनेकांच्या हाती वैसला तो चित्ती निवडेना. असा वाट पाहणारा भक्त, वाट पाहणारा परमात्मा पांडुरंग परमात्मा आपल्या विटेवर पंढरीत उभा आहे. आणि पंढरीत कसे आले याची सगळ्यांना मी थोडक्यात माहिती देतो. एक जानुदेव आणि सत्यवती यांचे पुत्र होते पुंडलिक. पुंडलिक लहानपणी फार खोडकर होते आणि आपल्या आई वडिलांचं ऐकत नव्हते, त्यांनी जे सांगितलं त्याच्या विरुद्ध करायचे. आणि मग एक दिवस कंटाळून त्यांनी सांगितलं की हा सुधरल, चांगला होईल, बरा होईल, परंतु त्याच्यात काही फरक पडत नव्हता. आणि एक दिवस माता पित्यांनी ठरवलं की या पुंडलिकाचं लग्न करून टाकायचं. लग्न झाल्यानंतरही त्याच्यात काही बदल होत नव्हता. आणि मग अशा दिवसांनी ठरवलं की आता याचा संसार आणि हा आपण आता काशीला निघून जायचं. आणि आई वडील काशीला निघाले, पुंडलिक गावातली पुंडलिकही निघाली आणि भक्त पुंडलिकही काशीला निघाला. आणि जाता जाता जर मजल दर मजल करत एक ऋषींच्या आश्रमात गेले. त्या ऋषींच्या आश्रमात जाऊन तिथं मुक्काम केला.
त्या आश्रमात गेल्यानंतर रात्रीचे ब्रह्ममुहूर्तावर त्याला जाग आली. आश्रमात एक आवाज झाला आणि त्या आश्रमातला आवाज ऐकून तो जागी झाला आणि त्याला वाटलं की काय, तर त्याला तिकडून तीन स्त्रिया येताना दिसल्या, अतिशय कुरूप होत्या. आणि त्यांनी बघितलं की त्या स्त्रिया येतात, स्वच्छता करतात सगळी आश्रमाची आणि स्वच्छ करून जातात. पण जाताना त्यांना एक वेगळा त्यांचं रूप सगळं चेंज झालेलं होतं. आणि मग तो त्यांना विचारलं, तुम्ही कोण आहात? तर त्यांनी सांगितले की आम्ही गंगा जमुना सरस्वती, आम्ही तिघी जणी आहोत आणि आलेले पापी लोक आमच्यामध्ये पाप हे करतात, विसर्जन करतात आणि मग आम्ही या भक्तांची सेवा करतो, भगवत भक्तांची सेवा करून त्या पापातून मुक्त होतो. तू सुद्धा आईवडिलांची सेवा कर, काशीला जायची गरज नाही. सकळ तीर्थ मातापित्यांच्या मातापित्यांच्या मस्त पायावर आहे, म्हणून आईवडिलांची सेवा कर असं पुंडलिकाला सांगतात. आणि मग तिथून त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि तो त्यानंतर ऋषींचा त्याला उपदेश झाल्यानंतर तो आईवडिलांची सेवा करायला लागतो आणि नंतर इतकी सेवा करतो, इतकी सेवा करतो की प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा द्वारकेचा राणा भीमातिरी आला, उभा राहिला विटेवरी, असा परमात्मा त्याच्या भेटीसाठी येतो आणि त्याचं नाव दिंडीर बनवतो. दिंडीर होणार भगवान आले, रुक्मिणी देवी रुक्मिणी मातेला शोधण्यासाठी आले आणि आपल्या पुंडलिकाला भेटण्यासाठी आले. पण आल्यानंतर अनेक ठिकाणी देव आले आणि गेले, पण पांडुरंग एक पंढरी एक क्षेत्र असं आहे तिथं देव आले आणि भक्त पुंडलिकाने सांगितलं की तुमच्याकडे आलेला प्रत्येक जीवाचा उद्धार कर आणि या क्षेत्राचा उद्धार कर. क्षेत्र पंढरपूर हे उत्तम क्षेत्र बनावं, मूर्ख पापी ज्ञान अज्ञान हीन लोकांना आपल्या दर्शनाद्वारे भौतिक दुःखातून मुक्ती मिळावी, आपल्या चरणकमलावरती प्रेम प्राप्त व्हावं अशी प्रार्थना करतात आणि तिथंच भगवंताला राहण्याची विनंती करतात. आणि म्हणून असं रूप अतिशय सुंदर रूप आहे. आपण पहिल्यांदा अभंग बघतो, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूया, समचरण सरोज सांद्रिलाम जगनवीत पाणी मंडनम मंडनामो चरण तुलसी पाणी कंजकेंद्र नेत्रम सदय देव वनो विठ्ठलम चिंतया. देव कसं उभा आहे? पांडुरंग परमात्मा युगी अठ्ठावीस उभा आहे आणि दोन्ही हात कटेवर ठेवले. आज मुलांना शनिवार आहे. भगवान मनोजीव मरुतुल्य वेगमं जितेंद्रिया बुद्धिमतं वरिष्ठं वां श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. असे भक्त पुंडलिकासारखा भक्त पुंडलिकासाठी दर्शन देव दर्शन देण्यासाठी आलेला आणि सगळ्या भक्तांची सेवा करण्यासाठी असा विटेवर उभा असलेला. अनेक वाऱ्या जातात, आषाढी आताच मॅडमनी सांगितलं.
देवशयनी ashadi ekadashi असे म्हणतात. भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखे राज्य नाही, पंढरपूरसारखे तीर्थ नाही, पांडुरंगासारखे दैवत नाही, ज्ञानोबासारखे संत नाही, ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्ण हरीसारखा पंथ नाही, प्रभू रामचंद्रासारखा मुलगा नाही, सीतेसारखी सून नाही, भरतासारखा भाऊ नाही, लक्ष्मणासारखा बंधू नाही, हनुमंतासारखा नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखं राजा नाही. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की, पंढरीनाथ भगवान की. वारीला जाताना कोणतं काय म्हणत जातात, कोण सांगतं तुम्हाला? ज्ञानोबा काय मंत्र म्हणतात वारीला जाताना, काय म्हणतात सांगा बरं. आपण एक दोनच मिनिटं थोडस भजन घेऊ आणि तर झाला की बोलतो. सांगता का कोणी? लोक रोज फिरायला जातात, पण वारीमध्ये काय बदल आहे की नाम जप. अरे वा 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 वा, काय ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, बोला ना. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, हरी हरी माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम.
तुकाराम महाराज की, पंढरीनाथ भगवान की.
त्या पुंडलिकाचं एक गीत आपण नेहमीच गुणगुणत असतो, आपण नेहमीच म्हणत असतो. कोणतं आहे बरं ते? करमाय पित्याची सेवा आठवून जा पुंडलिकाला, करमाय पित्याची सेवा आठवून जा पुंडलिकाला, दुखवू नको रे कधी मनाला.
टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या.
म्हणजे खोडकर पुंडलिक जर विठ्ठला विठ्ठलाला पंढरपुरात आणण्याचं माध्यम ठरू शकतं, तर खोडकर मुलं काय नाही करू शकत. मग आजच्या दिवशी आपण सर्वजण ठरवून घेऊया, आजपासून खोडकरपणा इथेच टाकून द्यायचा. टाकणार ना? आणि एक आदर्श विद्यार्थी बनूया, गौतम आदर्श.